नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओवर आलाच आहात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी आहे. माझा प्रत्येक व्हिडिओ प्रेरणादायी राहणार, कारण मी माझ्या स्ट्रगलमध्ये जे काही शिकलेलो आहे ते मी सगळे इथं तुम्हाला शेअर करणार आहे. आणि चला थोडं थोडं शिकत शिकत आपण सगळे पुढे जाऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आज सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला की मी सांगितलं माझं पेज मोनिटाईज झालेलं आहे, माझं अकाउंट मोनिटाईज झालं आहे आणि मी त्याची अर्निंग करणार आहे आणि ती मी समाजासाठी यूज करणार आहे वगैरे वगैरे. तुम्ही जाऊन त्या पेजवरती बघा, कारण ह्या पेजवरती आता ह्या व्हिडिओमध्ये तो विषय नसल्यामुळे आपण तो विषय क्लोज करूया. तर अ, तो व्हिडिओ अ, बराचसा लोकांनी बघितला, बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला आणि बऱ्याच लोकांनी मला पर्सनली मॅसेज केले, जे कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये नाही बोलू शकत त्यांनी मला पर्सनली मॅसेज केले आणि पर्सनली मॅसेज करून ते बोलले की अ, दादा आम्हाला पण करायचं आहे, आम्हाला पण खूप म्हणजे लोकांचे व्हिडिओ बघून वगैरे वगैरे आम्हाला पण खूप इच्छा आहे की आम्ही पण फेसबुकवरती, यूट्यूबवरती, इन्स्टावरती यावं आणि काम करावं, पण अ, आम्ही घाबरतो की समाज काय म्हणेल, लोकं काय म्हणतील, लोकं नाव ठेवतील. आह, ते ऐकून थोडंसं हे वाटलं की अरे अजून पण आपण काय म्हणजे कोण्या विचाराने जगतोय. ठीक आहे, आपण समाजात राहतोय, आपल्या समाजाची रिस्पेक्ट इज्जत करणेच गरजेचं आहे, त्यांचा मान ठेवणं गरजेचं आहे. पण अ, मी म्हणतो जर कधी तुम्ही समाजाला घाबरताय, लोकांना घाबरताय आणि अ, तेच काय बोलतील ह्या गोष्टीला घाबरताय, तर का ते चुकीचं काम नाहीच करायचं ना आपल्याला, की लोकं आपल्याला काहीतरी बोलतील, लोकं आपल्याला काहीतरी नाव ठेवतील, आपल्याकडे बोट दाखवतील. हे काम तुम्हाला करायचं आहे का? नाही करायचं आहे. मग का घाबरताय तुम्ही लोकांना, की लोकं काय म्हणतील, समाज काय म्हणेल? तर आपण समाजाचं नाव रोशन करूया, चांगलं करूया, चांगले कंटेंट बनवूया, चांगल्या समाजात. म्हणजे आता बघा प्रत्येकजण आता बघा ते दु- दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले तर कोणी ते नागडे वागडे होऊन त्यांना व्हिडिओ बनवतात, ते तर नाही करायचं आपल्याला. तुमच्याकडे काय नॉलेज आहे, तुमच्याकडे काय नॉलेज आहे ते नॉलेज तुम्हाला इथं शेअर करायचं आहे. आणि तुम्हाला सगळं अ, आता तुम्हाला म्हणजे प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं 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 स्किल असतंच, अ, तुम्हाला त्या स्किलनुसार इथं काम करायचं आहे तुमच्यात. आणि बघा हे खूप अ, चांगले प्लॅटफॉर्म आहे. मी का येतोय, का तुम्हाला परत परत सांगतोय, इतके चांगले प्लॅटफॉर्म आहे ना, हिच्यात तुमच्या मनानुसार तुम्ही काम करू शकता. हिच्यावर काही बंदिश नाही. जसे की मी आता मी जॉब करतो, मी सकाळी नऊला जातो, साडेनऊला घरी येतो. दिवसभर बॉस बॉस ऑफिस काम, म्हणजे जे काय आहे ते मी आठ तासासाठी बंदिस्त असतो. मला ते करणं गरजेचंच आहे. पण हे जे प्लॅटफॉर्म आहेत ना, हिच्यावर तुम्हाला काही गरज नाही. फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे हिच्यावरती तुम्हाला बघा टाईम लागतो. मी नाही म्हणत की एका दुसऱ्या दिवशी तुम्हाला पैसे भेटतील, टाईम लागतो, पण हे तुमच्या अ, इच्छेनुसार, तुमच्या मनानुसार तुम्ही इथं काम करू शकतात. आणि अ, चांगलं आहे, एकदा तुमचं ग्रो झालं, तुम्ही एकदम चांगलं म्हणजे फेमस झालात आणि होतात, मेहनत करा. आता मी YouTubeवरती माझ्या यूट्यूब चॅनल आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी जर कधी बघितलं ना, तर मी कमसे कम पाच ते सहा वर्ष झाले मी यूट्यूब चॅनलवरती काम करतोय. माझे असे असंख्य चॅनल झाले. मी काहीतरी दर तीन महिन्यांनी काहीतरी नवीन टॉपिकवरती चॅनल बनवायचो, परत ते क्लोज करायचो, परत नवीन बनायचो, परत ते क्लोज करायचो. असं करून करून मी भरपूर चॅनल बनवले. आणि शेवटी एक चॅनलची मला आयडिया सुचली. मी आता लगेच नाही सांगत, पण तुम्हाला हळूहळू सांगेल. त्या चॅनलची आयडिया सुचली आणि मी ते चॅनल बनवलं आणि बघता बघता मला वाटतं एक तीन ते चार महिन्यामध्ये दहा हजार सबस्क्राईबचा पकडा पार केला.
जिथे एक हजार सबस्क्रायबरसाठी मी ना पाच वर्ष गमावले होते, तिथं मला सक्सेस भेटलं पाच वर्षानंतर तीन महिन्यामध्ये दहा हजार सबस्क्रायबर. बघा, प्रयत्न सोडू नका, प्रयत्न करत राहा. मला ह्या तो अनुभव आलेला आहे की बाबा आपले जे काही प्रयत्न आहेत ते आपण प्रामाणिकपणे करत राहिले पाहिजे आणि पुढे जात राहिलं पाहिजे. लोकांचं काम आहे नाव ठेवायचं, ठेवू द्या, बस तुम्हाला चुकीचं वाटेल ते करू नका आणि ते करायचं पण नाही आपल्याला. तर चांगलं करायचं आहे. कुणाला चांगलं बोलता येतं, कुणाला चांगलं मोटिवेशन देता येतं, कुणाला कुकिंग येतं आहे, कुणाला काय नॉलेज येत आहे, कुणी शेतीचं नॉलेज देऊ शकता शेतकरी असाल तर, कुणी लेडीज वर्ग त्यांच्या घराचं कुकिंगबद्दल सांगू शकतात, घराच्या टिप्स सांगू शकतात. अ आहे ना, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. आणि प्रत्येकाकडे आता स्मार्टफोन आहे, प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, त्यामुळे प्रत्येक जण हे कामं करू शकतात. आणि मला वाटतं हे खूपच सोपे काम आहेत. आणि बघा आपण म्हणजे हेच का करा असं म्हणतोय मी, का करावा ह्या गोष्टी, कारण प्रत्येकाचा मोबाईल आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, सगळं आहे. तर मग का नाही आपण एकामेकीचं नॉलेज शेअर करूया. आता माझं माझ्याकडे जे नॉलेज आहे ते कधी दुसरा माझा व्हिडिओ बघून त्यात मग त्याचं नॉलेज वाढवत असेल तर मी त्यांच्याकडलं नॉलेज घेऊन माझं नॉलेज वाढवेल. म्हणजे एकामेकीच्या सपोर्टलीच आपण इथं हे होणार आहे, ग्रो करणार आहे. तर काही हरकत नाही, तुम्ही काही एवढा विचार करू नका की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणणार, तेवढा विचार नका करू. बस तुम्ही काही चुकीचं करू नका की तुम्हाला पण खराब वाटेल. आणि ते काही करायचं नाही. बस तुमचं नॉलेज तुमचं नॉलेज तुमच्याकडे जे काही माहिती आहे, तुम्हाला जे काही जमतंय, जे काही तुमच्याकडं स्किल आहेत त्या इथं शेअर करा किंवा तुम्ही स्किल शिका आणि तसं हे करा. बरेचसे आज जर कधी इंटरनेट वगैरे आपण तीनशे चारशे रुपयाचं पाचशे रुपयाचं रिचार्ज करतो आणि काय करतो, लोकांचे रील बघतो, स्क्रोल करतो. तर हे आपण बंद करूया आणि खूप छान प्रकारे इथं काम करूया. तर बस सुरू करा, विचार नका करू. विचार करत बसले ना तर मग सुरू पण करू शकणार नाही. तुम्ही सुरू करा, बघू आपण पुढलं काय करायचं आहे ते. काय मदत लागते मला पर्सनल मेसेज करू शकतात, बिनधास्त मेसेज करा, मी प्रत्येक वेळेला तुम्हाला मदत करेल. कुठं बी अडले तुम्ही, कुठं बी काही इश्यू येत असेल तर मला मेसेज करा. माझे डेली एक व्हिडिओ येत राहणार, त्या व्हिडिओवरती मी तुम्हाला तर माहिती सांगत राहणार काय करायचं आहे, कसं करायचं आहे. पण काहीतरी पर्सनल तुम्हाला कुठं अडलात तुम्ही, मला मेसेज करा, मी मदत करतो तुम्हाला. Take care. सुरुवात करूया. उद्या पहिला व्हिडिओ येणार. पहिला मी व्हिडिओ टाकतोय की प्रोफे आपलं अकाउंट प्रोफेशनलमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं, बाकी बाकी मग वगैरे हळूहळू स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो सगळं. Thank you.